आपल्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपलं आयुष्य काहीतरी वेगळे पद्धतीने मोड घेतं आणि तो जो काही मला जर का घेता आला नाही तर मला कुठेतरी असं फिलिंग येतं की I am lost, मी कुठेतरी हरवतीये. आणि मग तिथे ती पोकळी, तिथे ते एकटेपण आपल्याला जाणवतं. किती छान ग तू एकटी राहतेस, किती छान मॅनेज करतेस, किती व्यवस्थित चाललंय, असं म्हणताना कोणी दिसत नाही. एक तो सूर असा निगेटिव्ह असतो. ऍडिक्शनचं कारण विचारलं की ते म्हणतात आम्हाला एकटेपण आहे. हे केवढं मेजर आहे, हे केवढं मोठं आहे, हे भयंकर पण आहे.
हम्म. यांच्यासोबत इतके मित्र आहेत, यांच्यासोबत यांचं इतकं चांगलं चाललंय, माझ्यासोबत तर काहीच नाही आहे. तर हे सतत त्या कंपॅरिझन मधनं, त्या फोमो मधनं पण त्या लोनलीनेस कडे आपण कुठे जातोय का?
जमण्यासाठी सातत्य आणि सराव पाहिजे आणि तो करायला वेळ पाहिजे.
हो.
तुम्ही जर का सातत्याने सोशल मीडियावर असाल तर सातत्य आणि सराव करायला तुमच्याकडे वेळच नाहीये. म्हणजे स्वतःचं जे स्वरूप आहे माझं ते मुळातलं आनंदमय आहे. मी आनंदी प्राणी आहे मुळात. दुःख मी निर्माण केलं.
एकाकीपण ही खरंच नकारात्मक भावना आहे का?
ज्या काही निगेटिव्ह भावना मला येतात ते माझे पाहुणे आहेत असं.
हम्म.
आणि पाहुणे काही मुक्कामी येत नाहीत ना, येऊ देत, बसू देत, थांबेल थोडा वेळ, रेसलेस व्हाल थोडा वेळ, पण थोड्या वेळाने ती जाणार आहे. माझी एक खूप जवळची मैत्रीण आहे, ती ना दर आठवड्याला किमान दोन ते तीन फॅमिलीजना घरी जेवायला बोलवते. काही कारण नाहीये, उगीच आज तुम्ही या ना जेवायला, आज तुम्ही या ना चहाला. मला हे न उलगडलेलं कोडं आहे की ती का बोलवत असेल. बायकांच्या बाबतीत एक गोष्ट खूप चांगली अशी आहे की बायका भरा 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 बोलतात. त्या कोणाच्या तरी शेजारी जाऊन बोलतील, मैत्रिणीशी बोलतील, नवऱ्याशी भांडतील, पण त्या मोकळे होण्याची शक्यता बायकांमध्ये अधिक आहे. पुरुषांच्या बाबतीत ते होत नाही. पुरुषांच्या बाबतीत भावना ॲड्रेस करणं हा कमीपणा वाटतो की काय, असं मला बरेचदा जाणवतं.
जर माझ्या आजूबाजूला दिसतंय कोणीतरी तसं, तर मी कसा त्या व्यक्तीला मदत करू शकतो?
आपल्याला कळतं की हा जात नाही फारसा कुठे, हा एकटा एकटा राहणं पसंत करतोय. त्यांनी ते शेअर केलं पाहिजे. त्यांनी कुठल्या ना कुठल्या पद्धतीने ते व्यक्त होणं खूप महत्वाचं आहे. आणि याच्यासाठी मग